आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज महाराष्ट्र विधीमंडळात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हा सत्कार फक्त विधिमंडळाचा नाही तर 13 कोटी जनतेकडून आहे. त्यांना सत्कारासंदर्भात विचारणा केली तर ते फक्त सत्कार नाही म्हणाले तर संविधानावर मार्गदर्शनही ठेवा असं म्हणाले. हा त्यांचा साधेपणा आहे. दादासाहेब गवई हे अजातशत्रू होते, त्यांचा गुण भूषण गवई यांनी घेतला असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना सरन्यायाधीशांनी स्वातंत्र्याच्या 75 वर्षात भारतीय लोकशाहीच्या तिन्ही स्तंभांनी अर्थात कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळानं संविधानाला अभिप्रेत असेच काम केल्याची भावना व्यक्त केली. हा सत्कार माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. याच विधिमंडळात माझ्या वडिलांनी अनेक वर्ष लोकप्रतिनिधित्व केलं. आज त्याच सभागृहात माझा सत्कार होत आहे, ही माझ्यासाठी भूषणावह बाब आहे असं सरन्यायाधीश म्हणाले. विधानसभा विरोधी पक्षनेता निवडण्याच्या मागणीचं एक निवेदन यावेळी विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार जितेंद्र आव्हाड व भास्कर जाधव यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना दिले.
म्हणजे हा महाराष्ट्रातला मी फक्त सत्कार जिथे जिथे काम केलं होतं तिथेच स्वीकारणार हे ठरवलं होतं. त्याच्यामुळे संभाजीनगर, दानवे साहेबांचं, अमरावती आणि मुंबईची वकील परिषद आणि नागपूर, आणि हा शेवटचा सत्कार समारंभ आहे. परंतु याचं जे महत्त्व माझ्या मते आहे ते अनन्यसाधारण असं आहे. हा फक्त दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी केलेला बहुमान नसून महाराष्ट्राच्या 12 करोड 87 लाख जनतेचा मला मिळालेला आशीर्वाद आहे असं मी समजतो. आणि सर्वप्रथम त्या महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मातीला वंदन करतो. मला आपण भारतीय राज्यघटनेवरती बोलायला सांगितलेलं आहे आणि मी नेहमीच भारतीय राज्यघटनेची जी विद्यार्थी म्हणून स्वतःला समजत आलेलो आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या बद्दल जे माझ्या मनात जे रुजलं ते या विधिमंडळातून जेव्हा मी 10वी पास झालो आणि वडील ज्यावेळेला उपाध्यक्ष होते विधान परिषदेचे ओल्ड काउन्सिलमध्ये, आणि त्यानंतर 1981 मध्ये या बिल्डिंगचं उद्घाटन झालं, नव्या बिल्डिंगचं, त्याही वेळेला ते सभापती होते आणि त्यांच्या उपस्थितीत आजही फ्लॅगवरती नाव आहे.
आणि अशा विधिमंडळाच्या इमारतीत, ज्या विधिमंडळात माझ्या वडिलांशी अतिशय 30 वर्षापेक्षा जास्त नजीकचं प्रेमाचं नातं राहिलेलं आहे, त्या विधिमंडळात हा जो माझा सन्मान आपण करता तो माझ्यासाठी न भूतो न भविष्यती असा आहे. आपल्याला सर्वांना माहितच आहे की 9 डिसेंबर 1946 रोजी भारताच्या घटना समितीची पहिली बैठक झाली आणि त्यानंतर 13 डिसेंबर 1946 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन असतं की घटना समिती आपण कशाकरता निर्माण करत आहोत आणि घटना समितीचा स्कोप काय राहील, अजेंडा काय राहील. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांना असं वाटलं होतं की माझा टर्न एक 7-8 दिवसानंतर येईल, परंतु 17 डिसेंबर 1946 रोजी बाबासाहेबांना पाचारण करण्यात आलं आणि ते म्हणाले की खरं तर माझी तयारी नाही आहे, मला अधिक वेळ पाहिजे होता, मला वाटलं होतं की 2-3 दिवसानंतर माझा क्रमांक येईल, परंतु मला पाचारण करण्यात आलं की मी विस्ताराने जे बोलू इच्छित असतो ते बोलता येणार नाही, तरी माझे विचार मांडेल.
आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र असलेले माननीय भूषण गवई साहेब हे भारताचे सरन्यायाधीश झाले आणि म्हणूनच आज आपल्या विधिमंडळाने हा निर्णय केला की या विधिमंडळामध्ये त्यांचा सत्कार करावा आणि त्याकरता आज ते उपस्थित आहेत. त्यामुळे केवळ विधिमंडळाच्या वतीनं नाही, तर हे विधिमंडळ 13 कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्या जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं मनापासनं स्वागत करतो आणि त्यांचे मनापासनं आभार देखील मानतो. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की ज्यावेळी आपण सगळ्यांनी मिळून बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये हा निर्णय केला की आपले भूषणजी हे सरन्यायाधीश झाले आहेत, त्यामुळे विधिमंडळात त्यांचा सत्कार केला पाहिजे आणि त्यानुसार आम्ही त्यांना विनंती केली. त्यावेळेस ते असं म्हणाले की केवळ सत्कार एवढ्यापुरतं येणं काही मला बरं वाटणार नाही, मला संवाद करायला आवडेल. आणि मग आम्ही त्यांना विनंती केली की आपण खरं म्हणजे जर भारतीय संविधानाचं 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे अमृत महोत्सव आपण साजरा करतो. आपण आम्हाला त्या संदर्भात जर मार्गदर्शन केलं तर ते अधिक संयुक्तिक होईल. आणि त्यांना ते आवडलं आणि त्यांनी एका मिनिटात सांगितलं की निश्चितपणे मी या कार्यक्रमाला येईल. पण त्यांच्यातला साधेपणा एक या निमित्ताने सांगू इच्छितो की मी अध्यक्षांना विचारलं की अध्यक्ष महोदय, तुम्ही जाऊन गवई साहेबांना निमंत्रित केलं की नाही? त्यावेळेस अध्यक्षांनी सांगितलं की मी गवई साहेबांना निमंत्रण देण्याकरता फोन केला की मला येऊन आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे. गवई साहेबांनी सांगितलं की तुमचं निमंत्रण मला मिळालं असं समजा, फॉर्मॅलिटीची आवश्यकता नाही आहे, हे माझंच घर आहे, तुम्ही सगळे माझे आहात, त्यामुळे मी त्या ठिकाणी येईन.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.